सहकार महर्षी माजी मंत्री शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त 16 मार्च 2025 ते 22 मार्च 2025 या कालावधीत तहसील कार्यालय मैदान या ठिकाणी शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीनं साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या अमृतवाणीतून श्रीरामकथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील यांनी दिली आहे. कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य केशव भवर यांनी प्रास्ताविक केलं. दिनांक 16 मार्च ते 22 मार्च अखेर सायंकाळी 7 ते 10 श्रीरामकथा कार्यक्रमाचं आयोजन केलं असून 23 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 काल्याचं कीर्तन होणार असून सदर दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी श्रीरामकथेचे सर्व नागरिक आणि भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून श्रवणाचा लाभ घ्यावा असं आवाहन शंकररावजी कोल्हेसाहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील तसेच अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी केलं आहे.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने होत असतं. हे तिसरं वर्ष आहे. मागील वर्षी महंत रामगिरी महाराजांची भागवत कथा आपण ऐकली. या ट्रस्टच्या वतीने ह्या वर्षी साधारण 16 मार्च ते 23 मार्च दरम्यान सोनाली दिदी करपे यांची रामकथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोनाली दिदी करपे ह्या बीड जिल्ह्यातल्या असून त्यांचं तेथे महाराष्ट्रातील पहिली महिलांसाठी आश्रमशाळा आणि कीर्तन आणि हे शिकवण्यासाठी त्यांनी शाळा उघडलेली आहे. त्यांचं काम पण तिथं मोठं आहे. साधारण आपल्याकडे 16 मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी 6 ते 7 त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज 6 ते 7 हरिपाठ होईल. नंतर 7, 7:15 नंतर 7:15 ते 10पर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये 17 मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. 18 मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. 19 मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. 20 मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. 21 मार्चला शबरी माता भेट आहे. 22 मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथं सादर करणार आहे. आणि 23 तारखेला संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की या धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. विचारधारा ट्रस्टमार्फत दरवर्षीच असे धार्मिक कार्यक्रम करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.